भूमाफिया, आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य, शिवसेना शिंदे गट यांनी आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या जमिनी, त्याचप्रमाणे राम मंदिराच्या जमिनी, महारवतनाच्या जमिनी, गायचरणच्या जमिनी, सरकारी जमिनी अशा कोणत्याच जमिनी त्यांनी सोडलेल्या नाही आहे. त्यांनी बेकायदेशीररित्या काही ठिकाणी व्हाईटनर लावून हडप केलेल्या आहेत. या जमिनींची सखोल चौकशी करून चंद्रकांत बटेसिंग रघुवंशीवरती कारवाई करावी म्हणून आम्ही तमाम नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटनांनी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदनं देऊन एक मोठं जन आंदोलन सुरू केलेलं आहे. आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं, शहादा बंदचं आंदोलन केलं, त्यानंतर या चंद्रकांत बटेसिंग रघुवंशीला काळे झेंडे दाखवले. अशा पद्धतीने मोठं आंदोलन आमचं सुरू आहे. परंतु माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार हे या भूमाफियाच्या जमिनीची चौकशी करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. म्हणून आम्ही आज मंत्रालय मुंबई येथे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री व माननीय महसूल मंत्री यांना निवेदनं दिलेली आहेत. त्याच्यानंतर महामहिम राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांना आम्ही संपूर्ण आदिवासी संघटनांतर्फे निवेदन दिलेलं आहे. आता तरी माननीय महामहिम राज्यपाल महोदयांनी या भूमाफियाच्या जमिनीची चौकशी करावी व आमच्या आदिवासी बांधवांना जमिनी परत मिळवून देण्यासाठी कारवाई करावी. जोपर्यंत आम्हाला आमच्या आदिवासी बांधवांच्या जमिनी परत मिळत नाही, या चंद्रकांत रघुवंशीवर कारवाई होत नाही, या चंद्रकांत रघुवंशीचं विधान परिषद सदस्यत्व रद्द होत नाही, तोपर्यंत आम्ही आमच्या आदिवासी संघटनांचा लढा हा अजून तीव्र करणार आहोत, लढत राहणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी. भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आदिवासींचे जमीन परत करा,
परत करा, परत करा.